श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. इथं देवपूजा चालू आहे सकाळी सकाळी. आज गुरुवार आहे. बघा, सगळे देव खाली काढले आहेत मी देवपूजेसाठी. सगळे देव स्वच्छ पुसून घेत आहे. काल मंगळवारी सगळे स्वच्छ केले होते, त्याच्यामुळे आता काय घासणार नाही मी, फक्त धुवूनच ठेवणार आहे. आज स्वामींचा अभिषेक करत आहे बघा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत इथं माझा अभिषेक चालू आहे स्वामींच्या मूर्तीवर. इथं माझा स्वामींचा अभिषेक चालू आहे. ते बघा, झाला अभिषेक. गुरुवार आहे. मला स्वामींचे तुम्हाला माझे अनुभव पण सांगायचे आहेत खूप, पण आता कसं आहे, अजून मी नवीनच असल्यामुळं मला काय सांगू काय नाही, कुठून सुरुवात करू, कसं करू, काहीच कळत नाही आहे. त्याच्यामुळे हळूहळू तुम्ही चॅनलला असंच हे करा, कंटिन्यू राहा, सपोर्ट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट पण मला करत जावा.
त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
हे बघा, इथं माझं मंत्र वगैरे म्हणत सगळं चालूच आहे.
सर्वमंगलमांगल्ये
त्यामुळे तुम्ही असंच चॅनलला कंटिन्यू राहा. मी तुम्हाला खूप काही सांगणार आहे.
सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
मला सपोर्ट करा आणि आपल्या स्वामींना हे करा, सपोर्ट करा स्वामींना पण. मी आता तरी तुम्हाला रोज माझं थोडं थोडं तरी काही ना दोन तीन दोन तीन दिवसातून एखादा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतच आहे.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके
त्याच्यामुळं तुम्ही जरा व्हिडिओला कंटिन्यू राहा.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
हे बघा, इथं माझी देवपूजा झालेली आहे सगळी सकाळी सकाळी. आणि हे बघा, इथं सकाळी यांनी रात्री आंबे आणले होते, कोणीतरी दिले होते, कोणाच्या शेतातले होते वाटतं, आणि ते मी काढत आहे पिशवीतून. रात्री पिशवी तशीच ठेवली होती आणल्यावर. ते आता सकाळी सकाळी म्हटलं, हे बघा, असा आंबा पूर्ण पिकला आहे, शेतातल्या कोणाच्या तरी झाडाचा आहे, कोणी दिले होते वाटतं, ते काढून ठेवते मी सगळे आंबे. हे बघा किती छान दिसायला लागलेत. आणि मला पण तुम्हाला खूप काय दाखवायचं आहे, खूप काय करायचं आहे, पण मला काहीच कुठून सुरुवात करू, काय दाखवू, कसं करू, काहीच कळत नाही आहे. तुम्हीच कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणता कसा काय व्हिडिओ बघायला आवडेल, काय नाही. मला सपोर्ट करा. पुन्हा तुमच्या कमेंट्स मला महत्त्वाच्या आहेत, कमेंट्स करत जावा. वय तर रात्री दही लावलं होतं, कसं घट्ट असं दही लागलेलं आहे ते आता मस्त छानपैकी मी तुम्हाला दाखवते.
सकाळी मी पण बघितलं तर हे झाले होते की किती छान दही लागलं आहे. इथं सकाळी मी हंडा घासायचा राहिला होता, दोन दिवस झालं स्वच्छ पितळेचा हंडा घासून हे बघा पाणी भरून घेतलं होतं. जरा त्याला घासायला वेळच लागतो पितळच्या भांड्यांना. इथं पीठ मळून ठेवलं होतं सकाळी सकाळी चपात्या करण्यासाठी, चहा ठेवला आहे, दूध आणलं होतं पोरांनी. सगळं असं माझं थोडं थोडं तरी व्हिडिओ घ्यायचं चालूच असतं. तुम्ही असं सपोर्ट करा मला आणि कमेंट करत जा, म्हणजे मला कळेल काय आहे काय नाही ते. हे बघा, हे हिटर आहे, ह्याला हे शारनं कसं झाले तेव्हा पोरांनी त्याचे शार काढून कसे झटकलेत, सगळे काढून टाकलेत. ते पा बोरचं पाणी असल्यामुळं पाणी तापवलं ना हिटरला, त्या हिटर पूर्ण असं गच्च भरतं. चार आठ चार आठ दिवसांनी असे त्याला शार पूर्ण चिकटलेले असतं. ते पोरांनी चमच्याने सुरीने काढून टाकलेत. हे सकाळी सकाळी मी अशा बा बॉटल भरून फ्रीजला ठेवत असते. एक दोन कोण आलं गेलं तर होतात दोन तीन बॉटल. इथं माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे, चपात्या वगैरे करून झाल्या होत्या. इथं पोरांच्या चहा नाश्त्याची भांडी पडलेत बघा, झाडू मारायचा आहे. हे ते शारचं पोरं खेळत बसले होते, ते तुकडे असे लोखंडाचे असल्यासारखे जाड जाड असतात. परत इथं दुपारी हे बघा ह्या पोरांची कशी मस्ती चालू आहे. ह्या पिल्लूला नुसती अशी मस्ती लागते, ह्याच्या संग सारखं कोणीतरी असं खेळावं आणि धिंगाणा घालावं वाटतंय त्याला. हे सारखं असं घरात चालू असतं, काहीच घेऊ देत नाही. तसा कपडा कोणी घेतला काय दिसला तर उड्या मारून मारून सगळं ओढून घ्यायचं, फाडायचं. कसं चालू आहे अंगावर पडून चावून ते ओढून टॉवेल काढेल तेव्हा शांत बसेल तो. त्यांचा असा म दिवसभर धिंगाणा मस्ती चालू असते. एक चप्पल ठेवत नाही तोडायच्या, सगळ्या चप्पल तोडून टाकणार, गाळण्या काढून नेणार, भांड्यातल्या खरकट्या तोडत बसणार, दगडं खाणार. लई आहे नुसती अशी मस्ती पाहिजे त्याला पोरांबरोबर. ते लहान बाळच आहे घरातलं. हे बघा मी बसले होते, बघितलं तर ह्यांचं असं मस्ती चालू आहे. तर थांबा आता थोडा व्हिडिओ घेते म्हटलं तुमचा धिंगाण्याचा. किंवा असं तरी लक्षात येत नाही पटकन कधी काय घ्यायचं काय नाही व्हिडिओ, तरी मी प्रयत्न करतेच आणि ह्याच्यापेक्षा छान छान व्हिडिओ देण्याचे मी तुम्हाला प्रयत्न करेन.
तांबे गेले जातात.
खूप छान. हे बघा मग संध्याकाळ झाली इथं. मी संध्याकाळच्या जेवणाला गुरुवार होता त्यामुळं काहीतरी गोड करावं थोडंसं म्हणून तूप टाकून हे बघा शेवाळ्या भाजून घेतलेत. मला पण कॅमेऱ्यासमोर यायचं आहे. कॅमेऱ्यात समोर चालू असताना आता मी बॅक साऊंड देते, मला समोरून असं कॅमेरा चालू असताना साऊंड द्यायचं आहे, पण अजून नवीनच आहे, मी नवीनच शिकायला लागले सगळं. त्याच्यामुळे मी यूट्यूबचा कोर्स करते, क्लास करायला लागले. तुम्हाला कोणाला करायचं असेल, विचारायचं असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता कुठं कसा काय करते ते. आमटी झाली होती, कुकर लावला होता, दूध थोडंसं खिरीसाठी काढून घेतलं होतं. इथं मी काजू बदाम खिसायला लागले होते, तोपर्यंत वर शेवळ्या भाजायला लागल्या आहेत. एकीकडं उशीर झाला होता आणि पटपट चालू होतं माझं काम. एक गॅस खराब झाला आहे, बंद पडला आहे छोटावाला गॅस, त्यामुळे एकाच गॅसवर सगळं चालू होतं. माझी भाजी झाली होती, शेवळ्या भाजून काढल्या होत्या छान खरपूस अशा. जेव्हा परत मी दूध शेवळ्या असं स्वामींना पण नैवेद्य दाखवला होता. तर व्हिडिओ घ्यायचा पोरांच्या जेवणाच्या वगैरेच्या गडबडीच्या नादात राहिलाच. स्वामींना नैवेद्य दाखवला आणि बघा जेवण चालू आहे इथं संध्याकाळचं. सगळ्यांचं झाले, सगळे जेवण उठून गेलेत, मीच राहिले होते.
हे बघा, सगळं शेंगदाणे तोंडी लावायला, कांदा वगैरे काट काकडी घेऊन श्री स्वामी समर्थ.